घरकुल वाढीव अनुदान. तर तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तर आता घरकुलांसाठी गुड न्यूज आहे. तर आता तुम्हाला घरकुल वाढीव अनुदान आता इथं मिळणार आहे, जे की 50,000 रुपये हे थेट तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात लाईव्ह प्रूफ तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर आता ज्यांना कोणी घरकुल योजनेचा लाभ मिळत असेल तर अशांसाठी खुशखबर आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये 50,000 रुपये एक्स्ट्रा जे काही वाढीव दराने इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 तसेच विविध राज्यात पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन 2024 आणि 25मध्ये जे काही आता यामध्ये प्राप्त झालेले जे काही यांचे घरकुल इथं मंजूर झालेले आहेत. तर आता ज्यांना पहिला इन्स्टॉलमेंट जमा झालेला आहे, जे की 15,000 रुपये पहिले होता, 1,20,000 रुपये तुम्हाला मिळत होते. तर आता यामध्ये जे की घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून आता 50,000 रुपये एवढे अतिरिक्त अनुदानाकरिता जे की या संदर्भात मंजुरी इथे मिळालेली होती. तर त्याचप्रमाणे आता हा जो काही नवीन GR इथं आलेला आहे, जे की आताचाच GR आहे 10 नोव्हेंबर 2025चा. तर आता ज्यांचे घर बांधणे सुरू आहे, ज्यांना पैसे तर मिळत आहेत, तर अशांच्या खात्यामध्ये पैसे एक्स्ट्रामध्ये तर आता तुम्हाला वाढीव दराने तुमचा इन्स्टॉलमेंट तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर आता याचे जे काही म्हणजे महत्त्वाचं अपडेट आहे, म्हणजे सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाचे धोरण असून त्यानुसार राज्यातील बरं घर तसेच कच्च्या घरात वास्तवात असणारे पात्र लाभार्थ्यांना स्वतःचे हक्काचे घर मिळावे यास असा प्रयत्न आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या जे काही घरांचे अनुदानामध्ये देखील इथं वाढ करण्यात आलेली आहे. तर आता नवीन घरासाठी जे काही यामध्ये भरघोस इथं वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर 2025 24-25 ते सन 2028-29 या कालावधीत सुरू केल्यात असून त्याची जी काही अंमलबजावणी करण्यात येत आहे. आता हा जो काही 10 नोव्हेंबरचा GR आहे, तर आता सर्व बांधवांच्या खात्यामध्ये आता ज्यांना घरकुल योजनेचा लाभ इथं मिळत आहे, तर आता ज्यांना कोणाला घरकुल योजनेसाठी नवीन फॉर्म भरायचा असेल तर नवीन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, त्यानंतर तुमचं यादीमध्ये नाव कशा पद्धतीने चेक करायचं की तुमचं यादीमध्ये नाव आले की नाही, यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता यांसाठी जे काही मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्यातून जे की 50,000 रुपये एवढी अतिरिक्त जी काही वाढ करण्यात आलेली आहे. तर आता 4 एप्रिल 2025 रोजी जे काही यामध्ये मान्यता देण्यात आली होती, परंतु आता यासाठी मंजुरी देखील मिळालेली आहे. तर लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ज्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळत असेल तर अशांच्या खात्यामध्ये 50,000 रुपये अतिरिक्त जमा होण्यास सुरुवात. तर आता यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 तसेच राज्यात घरकुल योजना अंतर्गत 2024 आणि 25मध्ये मंजूर ज्यांचे घरकुल झालेले आहेत तर अशांसाठी जे काही वाढीव दराने 50,000 रुपये हे थेट त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये, ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये तुमचे जे काही पैसे आहेत तिथं पाठवले जाणार आहेत. तर अतिरिक्त हिस्सा, राज्य हिस्सा यामध्ये L3 ग्रामीण विकास विभाग, ग्रामीण रोजगार, इतर कार्यक्रम, जवाहर ग्राम समृद्धी योजना, ग्रामीण आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, अतिरिक्त राज्य हिस्सा. तर आता यांसाठी जे की आहे 50,000 रुपये अतिरिक्त निधी वाढ, तर म्हणजे जे काही 50,000 रुपये वाढ करण्यात आलेली आहे तर या योजनेसाठी. तर आता थेट याचे जे काही पैसे आहेत ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर नवीन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, तर हा नवीन GR इथं आलेला आहे. तर तुम्ही GRच्या वेबसाईटवरती जाऊन हा जो GR आहे इथून डाउनलोड करू शकता. ज्यांना कोणाला घरकुल पाहिजे असेल तर त्यांनी कमेंट करून किंवा तुम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे तर त्यावरती व्हिडिओ आपण लवकरच आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड करू. तर आता ज्यांना कोणाला घरकुल योजनेचा लाभ देतच नसेल, कोणी काही अडचण जात असतील व तुम्हाला जे काही एकच इन्स्टॉलमेंट मिळालेलं आहे, दुसरे इन्स्टॉलमेंट कशा पद्धतीने मिळवायचं आहे, सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर ज्यांना कोणाला घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल, पहिले तुम्ही लाभ घेतलेला असेल पुन्हा लाभ घेता येणार का, त्यानंतर तुम्ही घरकुल योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, कोणकोणते आवश्यक कागदपत्र इथं लागणार आहे, सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि जे काही अनुदान आहे तुमच्या खात्यामध्ये जमा झालं की नाही 50,000 रुपये, तर कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.